श्रीरामपूर तालुक्यातील खोकर गावासह परिसरात बिबट्याची दहशत. खोकर भोकर परिसरातील वडजाई परिसरात अनेक दिवसांपासून बिबट्याचं वास्तव्य असल्या कारणाने नागरिक भयभीत झाले आहेत. त्यामुळे शेतीमधील शेतमाल काढण्यासाठी मजूर येईना. यात या अवकाळी पावसाच्या भीतीने शेतकरी वर्गाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. यामुळे डॉक्टर किरण सलालकर, प्रशांत सलालकर, अमृत सलालकर आदी शेतकऱ्यांकडून लवकरात लवकर येथे पिंजरा बसवण्यात यावा अशी मागणी केली जात आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सलालकर, खोकर येथील रहिवासी असून खोकर भोकर येथील वडजाई शिवारात एक 15 दिवसापासून बिबट्या वावरत आहे. वारंवार मागणी करूनही पिंजरा मिळाला जात नाही. त्यानंतर शेतकऱ्याला पाण्याची लाईटसुद्धा संध्याकाळी असल्यामुळे पाणी भरणे कठीण झाले आहे. त्यानंतर कांद्यासाठी लेबरसुद्धा घाबरत आहे येण्यासाठी, त्यामुळे मजूर भेटणे अशक्य झाले आहे. त्यासाठी गव्हर्नमेंटने लवकरात लवकर पिंजरा लावावा अशी मागणी करतो आम्ही.
MDTV news साठी तालुका प्रतिनिधी तात्यासाहेब शेरकर, श्रीरामपूर.